चप्पल बिप्पल घालून जायचं ना, माती घेऊन जायची.
तयारी चालू झाली आमची जायची खेकडे पकडायला. आता बारसूच्या पर्यात डायरेक्ट. तर इकडून जातात का इकडून जातात काय माहीत नाही मित्रांनो. माझे सासरे आहेत आणि ते रुपेश पाष्टेचे सासरे.
मोकाने सते मिटून ठेवा माझी. बैलांक खानता का?
चला तर निघूया मित्रांनो आता. नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदाच पाऊस पडलाय. मे महिन्याची तेवीस तारीख आहे आणि आज पाऊस पडला मित्रांनो. आणि आता आम्ही चाललो आहे बारसूच्या पर्यामध्ये खेकडे पकडायला. माझे सासरे आहेत, बघू शकता फाट मागे चालतात ते बघा समोर माझे सासरे आणि माझ्या सासऱ्यांचे साडू म्हणजे माझा मेहुणा, माझा साडू आहे, त्याचे ते सासरे आहेत मित्रांनो. तर आता आम्ही चाललो आहे खेकडे पकडायला. तर जाऊया मित्रांनो. आता खूप लांब जायचं, दोन तासाचा प्रवास आहे चालत जात आणि तिकडे जायचं आपल्याला. तर बघूया, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
सांगायचं ना.
माझं ह्याच्यात टाक ए.
भेटलं नाही गो.
हे किती वाजता ते गो? आम्ही सांगा आम्ही सांगा देऊ. गाडी नाही दहा एकोणीसशे गाडून
शंभर रुपये किलो.
नाही ऐंशी ना.
शंभर. मी साठव गाठव करू हो. मी येऊ ठेव पंचवीसशे.
मित्रांनो आलोय सड्यावर आणि आभाळ बघा कसं भरलंय बघा, एक नंबर. आणि संपूर्ण जाणकार व्यक्ती आहेत आज आपल्यासोबत. बघूया आता काय मिळतं काय सड्यावर. म्हणजे खूप लांब जायचं, अजून दीड तास लागेल,
पाच वाजता पाच वाजता.
बारसवात जायचं आहे.
हा इकडे खाली गाव आहे इकडे, मग इकडून आम्ही आता चालत आलो.
हा थंयच घेऊया. वाय असला आहे काय आधी काय नसणार.
आणि खूप वेळ लागेल मित्रांनो चालत जायला. हा मोठा एवढं सगळं दिसतंय ना, सगळं चालत पार करायचं आपल्याला. कुठून आलो बघा, इकडून आता दिसत पण नाही ते तिकडे, एवढा लांब. असं एवढा लांब यावं लागतं चालत, तेव्हा कुठे खेकडे मिळतात. आणि मी फर्स्ट टाइम आलो आहे, हे माझी सासरवाड आहे इकडे, यांचं गाव. आणि आता आम्ही ॲक्च्युअली आमच्या गावी चालतो तिकडे त्या साईडला, बारसू पिरमादेवी गोंड या साईडला, तिकडचा व्हाळात. तर बघूया काय मिळतंय. खूप लांब चालत आहे बघा, ते लोक चालतात नाही, आपण पण चालत चाललोय. त्यांना कसं डेलीचं डेली चालतात ते लोक, आपण काहीतरी चालतो, त्याच्यामुळे आपल्याला जमत नाही, थकायला होतं. ती पाऊस भरला मित्रांनो, खतरनाक पाऊस भरलाय, काळा काळा करून टाकला पूर्ण. ते बघा. फायनली मित्रांनो पोचलो आम्ही व्हाळाकडे. बघा पाणी किती व्हाळाला, गढूळ पाणी आहे थोडं असं वरती.
तुमची भेटी आहे.
हम्म, याला आहे बॅटरी.
हा, काय काही नाही.
हम्म. चावली
ना बाहेर जात
ती बघा, ते बघा.
प्रयत्न करतात, दिसत नाही ना.
हम्म.
हे तेवढीच खोला. आपल्याला पण तसाच दिसतो ना.
हम्म.
मोबाईल नीट धर हा, पाणी येत जाय.
हम्म.
नीट धरा हं.
हम्म. हम्म.
मग थांबा, तुम्ही चढवत नको पुढे.
ती बघा ते बाबा, ती बघा तिथं पुढं पण बाबा.
थांबा थांबा, असं पिशवी बंद करा ना.
हम्म. ती बघा एक समोर चालते, ती बघा हातात आली. हा.
पुढे जाऊन.
हम्म.
दिसत नाही.
वाळे कसले होत?
त्यांना कशाला त्रास देतो?
बाबू माझा ऐकता जरा.
हा ऐकता ना, मग आता गप्प बस. आपल्यामुळे लोकांना त्रास नाही झाला पाहिजे.
लोकांना कसलो त्रास? कोण लोका कोण?
अरे तर आम्ही आम्हाला त्रास होतो ना पण. आता मस्त मजा झाली असती.
हा.
ही बघ.
हे खेकडे लांब नंतर नंतर पकडले, रात्र झाली तेव्हा.
हम्म.
यांचं पटान पडवा पटवान.
आम्ही दोघांचो.
हम्म. पुढल्या वर्षी येईल रुपेश पण. खाल्ला नाही तिला.
त्यांच्याकडे एवढं असं केलं तरी पुरणार नाही.
हम्म.
तिने खाल्ला नाही पण रसो.
ते दोन तीन वेळा खाल्ला नाही.
चरचरीत लागतात ते आता तर असं बरोबर नाही.
तरी कुठं एवढं कोणी?
कोण कोण काकाने
उपटू नको.
हम्म. हम्म. मेरी कोणी
भाऊ भाऊ कधी गेले तर किती घेणार नाही, कोणासंगत गेलेले ते
कोण
कोण हे म्हणत ते
कोण मी?
दगडी नाही परतलेली.
जामे आणले.
हम्म. बाई असा.
हम्म.
आमचं कमल आणि गौरी बघू
हे काय पाठवतो?
खाणारी गेली मुंबई.
हम्म. आणि एक पमे पमे अजून सासरे हा. ते मासे खातात दररोज पहिल्याच मला मोठो जावो.
बारक्या ना
बारक्या हा या उद्या येऊचा.
हा मग मस्त झाला मग बाबरी.
हम्म. हम्म. आणि तिकडे खाता या कसो.
या इकडचं खाऊ दे.
होय.
जावयाक मस्त गरगरीत बनवा, झणझणीत एकदम.
मग बाळू हा खायला उचलू.
बघते आणताना एवढे कसं आणतीस?
पाचशे रुपये
एवढं खाणार कधी?
का चड्डी भेटणार, चड्डी भेटणार काय नाही.
दोन टाका सगळ्यांना चार चार.
एवढं खाणार कधी?
ये बघ,
कुठून आणला ताजे आणलेले असते तर देऊ तरी झाले.
ये बघ काय हा बघ.
शेंकी.
वाळय तळून दे.
हम्म.
पातू खाएगा ना?
मला हे केलं नाही. ते पुढे राहते दादा
बाळू बाळू
वर ती चालते ना ही दे, वर ते चालते ना ही दे.
मगाशी वाशी.
थांबा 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 थांबा.
तिशे उघडा चालता रे.
नको, व्हिडिओ करायचे आहे ना छान छान.
पातूक दाखव आहे का यदू?
अभी बोलेगा तू बडा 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 बडा.
यदू म्हणत खेकडी बघ म्हणत किती ती.
बोल.
बघ बघ ही एक ही आणि ते.
व्हिडिओ बनायचे अशा.
हाय ते बघ कुठी एक बघ.
चड्डी दे तू.
हाय ते कुठी एक बघ काळी.
हे बरे.
ती चावेल.
ते मोठे वाले मोठे चावेल.
हो, ती चावेल चावेल चावेल.
मा मछली चावेल, मोठी वाली मछली.
ती मोठी आहे चावेल.
हो, चावेल.
हम्म.
ती दे आधी आता एक. यदू खेकडी एवढी दाखवली तर बाबा ये.
काय?
बाबा, ती चावेल, ती चावेल आता, ती चावते. अबा, ते बबल ते काय होते इथं?
हात
काय होते?
हात पकड त्याला.
ए जबरदस्त भेटला रे.
जबर.
पकड हातात, हातात पकड.
कोणती?
बाबा,
ते आता धुणार नाही, उकडून ठेवणार ना फक्त?
ते आहे.
आता धुतो आणि उघडत ठेवतो ह्याच्यातच.
म्हणजे पाणी पाणी फेकून नको ते.
पण त्याला ते त्याला काय करते आहे?
काय ह्याच्यात धुतो आणि ताटात काढतो, परत धुतो.
आणि हे
अ बाबा.
ते सगळा सगळा उकडत ठेवतो.
बाबा पकडला पाठी.
ही बघ, ही बघ बाबू, ही बघ मागत असते. ही बघ, ही बघ, छोटा आहे बघ.
छोटा नको आहे जात काना बिना.
हो, छोटा आहे बघ.
त्याला खाली ठेव.
ही बघ.
तर अजूनच होता.
ती जायच पण पकडून. ही बघ सगळी. हा शी.
कुठे जाल ते पाणीमध्ये गेली.
हम्म.
त्याला इथे घरात घेऊ ना.
स्वच्छ का जो कोणाला दिसत.
त्याला घेऊ.
असत नाही.
आई असता.
आई असते तुला पात.
त्याला मारून
हे
मारू नको.
नको.
तुला नागडं राहायला आवडत.
ती लागता का आता?
परत करा, परत करा.
कशा
शिवे पण देता आहो.
हो.
छोटीशी
हे दिलं. ती लागता का?
गाबोळी असेल ना, अंडे असतील ना?
सगळी.
मग नर आहे वाटतं.
एकच भेटली.
त्यानं त्यानं बारक्या पकडला.
मोठी तुम्ही तर काढली.
हे मोठी बाबाने पकडलेली.
बाबांतरी आली तर बाटली बरोबर पकडला, बाटलीत भरला गेला आहे. बाबांची बाटली आहे ना, कट करा हातात बाटली पर्या.
असं दादा दादा हातात बघितल्यानंतर
काय नाही होणार.
बुडबुडीत आहे. हाताक लागली. बुडबुडीत असता.
मला उचलून दे, उचलून दे.
कॅरेट भरून नेवा जावा.
हं?
उचलून दे.
कुठे?
ओ तेल दे जरा.
वरती.
त्याच्यावर.
अगो, ह्या परत खाल्ला की अगं या खा फ्रीज मध्ये अर्धी अर्धी खाऊन ठेवता.